नमस्कार, मी निकिता, निकिताज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे मालपुआ. प्रत्येक घरात वेगवेगळ्या पद्धतीने मालपुआ बनवतात. कोणी मिल्क पावडर वापरून बनवते तर कोणी रवा किंवा मैद्यापासून बनवतात. पण आज आपण खवा वापरून मालपुआ बनवत आहे. तर इथे मी एक वाटी खवा घेतला आहे. खवा घरीच मी बनवलेला आहे. खवा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. एक वाटी आपल्याला यामध्ये मैदा घालायचा आहे आणि एक लहान वाटी आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. चमच्याने सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि मिक्सरला आपण याला फिरून घेऊयात. तर मिक्सर चालू बंद करून आपण हे फिरून घेऊया. तर अशा प्रकारे मी फिरून घेतला आहे. अशा प्रकारे आपल्याला मालपुआचं बेटर पाहिजे. याला आपण काढून घेऊयात आणि दहा पंधरा मिनिट याला झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण मालपुआसाठी लागणारा साखरेचा पाक बनवून घेऊया. तर इथे मी एक मोठी वाटी साखर घेतली आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. साखर पाण्यामध्ये व्यवस्थित अशी आपल्याला वितळून घ्यायची आहे. तर बघा, साखर मस्त अशी वितळली गेली. साखरेचा पाक आपल्याला एक तार असा नाही बनवायचा, फक्त आपल्याला चिकट चिकट असा पाक बनवायचा आहे. शेगडी बंद करून यामध्ये वेलची पावडर आणि केसर घातली आहे. तर अशा प्रकारे आपला मालपुआसाठी लागणारा पाक तयार आहे. कढईमध्ये आपण तूप घालून घेऊया. तर इथे मी थोडं कमीच तूप घातलं आहे. इथे मी अर्धा चमचा वाटलेली सोप घातली आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल, पण सोप घातल्याने मालपुआची टेस्ट एकदम चांगली येते, त्यामुळे मी घातली आहे. चमच्याने मालपुआ तुपामध्ये सोडून घेऊया आणि दोन्ही बाजूनी आपल्याला मालपुआ व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. तर याला पलटी करून घेऊया. तर बघा, एका साईडने मालपुआचा रंग पण बदलला गेला आहे. आता आपण याला प्लेटमधून बाहेर काढून घेऊया. याच पद्धतीने आपण सर्व मालपुआ तळून घेऊया. तर अशा प्रकारे मी सर्व मालपुआ तळून घेतले आहेत. एक एक करून आपण मालपुआ साखरेच्या पाकात सोडूया. तर साखरेच्या पाकात आपल्याला मालपुआ जास्ती वेळ ठेवायचा नाही, फक्त चार पाच मिनिट ठेवायचा आणि याला काढून घ्यायचा आहे. तर आता आपण मालपुआ प्लेटमध्ये काढून घेऊया. मालपुआ अजून छान दिसण्यासाठी वरतून आपण पिस्त्याचे तुकडे घालूया. तर अशा प्रकारे आपला मालपुआ तयार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.